डायरेक्ट गळ तोडून घेतलं इथं मरळीने, इतकी मोठी असणार आहे ना. असले ना चांगल्याच मोठ्या साईजची आहे ना चिलापी लागली जबरदस्त. डायरेक्ट चिलापीची साईज बघा एकच नंबर. हे बघा गिराईक किती. तर आजच्याला ना नदीवरती आलोय आणि दावणी लावणार आहे आज. हे बघा दोन्ही ना टोपा घरनच फुगून आणल्यात आजच्याला, कारण तर आहे ना लय पाऊस झालाय मागाशी, त्याच्यामुळे ना घरीच फुगून आणल्या टोपा. तर बघू आजच्याला आहे ना दावणी लावणार आहे या साईडने ना, खेकडीची पिल्लं लावायच्या त्याला. आणि बघू सकाळ किती मरळी भेटतात आपल्याला. आता आहे ना तुम्हाला काही जास्त दाखवायला जमायचं नाही, कारण तर आहे ना आता लय उशीर झालाय, जवळजवळ आहे ना साडेपाच झाल्यात आता, उशीर झालाय, पाऊस पडत होता आतापर्यंत आणि आताच उघडलंय. तर आलोय नदीवरती. चला दावणी लावून घेतोय आणि तुम्हाला जमलं तर थोड्या वेळाने दाखवतोय, नाहीतर डायरेक्ट सकाळ. आलोय आता नदीवरती. आणि संध्याकाळी आहे ना, काल संध्याकाळी दाखवायला काही जमलं नाही, कारण तर आहे ना पाण्यामध्ये जे ना आठ वाजलेलं, इतका उशीर झालता कालच्याला. आणि त्याच्यानंतर घरी गेलो तर अखेर रात्रभर आहे ना पाऊस पण पडलाय, तर सांगता येत नाही की मरळ भेट म्हणून आपल्याला. पण बघू आता तरी सुद्धा आहे ना इतकी मेहनत केली, मरळ आहे ना भेटायलाच पाहिजे दोन तीन तरी. बघा इथं जे ना टुपा ठेवून गेलतो काल संध्याकाळी, आणि आता आहे ना उतरायचंय लगेचच. पलीकडच्या साईडने ना लावलेले दावणी ते सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवते आता. हे बघा एकदम शांत पाणी आहे सकाळ सकाळ, सकाळचे ना सात वाजलेत आता. चला आता ना कपडे बदलतोय आणि मग जाऊ लगेचच आहे ना पाण्यामध्ये उतरू. तर चला आता बघू, आता खालच्या बाजूला डायरेक्ट जायला लागणार आहे आणि त्या साईडने ना इकडं इथपर्यंत लावलेले आहे दावणी. तर आता आहे ना त्या साईडला पहिलं तर जातोय आणि तिथनं आहे ना वरती आपण दावणी बघत बघत येऊ आणि बघू किती मरळी भेटतात आपल्याला. चला बरेच लांब तिकडं जायचं आता खाली, असंच पाण्यामधनं या साईडनेच.
तू पण कर ना पाणी. तर आलो आता दावणीपाशी आणि हे बघा इथनं आहे ना डायरेक्ट तिकडं वरपर्यंत आहे, पुलापर्यंत आहे. आता बघू किती मरळ भेटतात. इथं एवढ्या जागेमध्ये आहे ना बघितले पण मरळ काय दिसली नाही. आता बघू तिकडं पुढं असन तर मग. बरीच इतकी गुंडाळले पण मरळ का आम्हाला भेटले नाही. हे बघा चारा पण चांगला लावलेला, बारीक बारीक आहे बघा, खेकडीचे पिल्ल होते तरी सुद्धा आहे ना मरळ अजून नाही भेटले. आता अजून लय लांब आहे तिकडं वरपर्यंत आहे ना, जवळजवळ दोन तीन दावणी लावलेले आहेत. ते बघा तिकडं आहे ना एक मरळ लागलेली वाटते तिथं, बारकी आहे. तुम्हाला दाखवते आता जवळून, रोयदा चाललाय, दाखव बरं ते मरळ. बोल जरा बेटा,
ही बघा एक मरळ
घे काढून.
निसटली,
गेली का?
गेली निसटून.
उचललेले सुद्धा रोयदासने हातामध्ये पण गेले बघा. असं सुद्धा होतंय लय वेळा, ते पण एक एक भेटते आणि ते सुद्धा आहे ना जवळ गेल्याच्या नंतर निष्ठून पण जाते. तरी सुद्धा आहे ना हे दावण आहे ना हे नवीन आहे एकदमच, याचे गळ पण नवीन आहे. बाकीच्या तिकडे आहे ना त्या जुन्या आहेत. आता बघू जुन्या दावणीला इथं लागलेली मरळ निष्ठून गेली. हे बघा इतक्या भारी गाळाची सुद्धा. आणि हे बघा त्याच्या पुढं थोडं आलोय आणि लगेचच बघा गळ सुद्धा आहे ना डायरेक्ट गळ तोडून घेतला इथं मरळीने. इतकी मोठी असणार आहे ना, हे बघा डायरेक्ट गळच नाही इथं एवढ्या जागेमध्ये. मरळीने ना गळ सुद्धा तोडून घेतलाय बघा. काय ना लय मोठे असतात मरळे, डायरेक्ट पाच पाच ते सहा सहा किलोच्या मरळे असतात ते ना, राहत नाही अशा गळाला काय तर लगेच आहे ना तोडतात ते. तरी सुद्धा ना शंभर नंबर तंगुश आहे तरी सुद्धा ना तोडून गेलात मरळी. काय
ती तिथं पुढं आहे मरळ, ही इथं.
मरळ आहे ते इथं वरती बसली आणि मला हे बघा मरळ इथं सोडतोय मी. मला वाटलंय पाण्यामध्ये काय नाही तर बघितलंय नाही. हे बघा वरती आहे डायरेक्ट गावतावरती. घेतो आता पकडून.
हे बघा, ती सुद्धा निष्ठायला नको, गावताच ठेवतोय. दे बरं गांजा इथंच. हे बघा, घेता आता पकडून, त्याला सुद्धा ना गळ वरतीच लागलेलं आहे. दाखव,
ही बघा एक मरळ.
डायरेक्ट जवळ आलं आणि मग बघितले आम्ही तर इथं तरी सुद्धा ना आम्हाला दिसले नाही, लय हुशाराने दिसले. डायरेक्ट इथं गवतावरती बसलेले ती मरळ. हे बघा, एक दावण झाले, एक दावणीला एकच मरळ भेटले आम्हाला, ते पण आहे ना जास्त काही मोठी नाही. एक तर निष्ठून गेली, तशा म्हणायला तीन लागलेले, एक निष्ठून गेली आणि एक मोठी असणार आहे ना ती तोडूनच गेली, डायरेक्ट गळ घेऊन गेली ती. एक तर भेटले म्हणायला, फेल तर नाही गेली. आता आहे ना इथून पुढे दुसरी दावण आहे, ती पण बघायची. बघा इथून पुढे लावले ना तिकडं लगेचच आहे ना तिथं मरळ हाय वाढतं. बघा तिथं आहे ना खाली तंगूच घेते बघा, दिसतच असेल तुम्हाला तिकडं पुढं. तर पहिले ते काढून घेऊ आपण, त्याच्यानंतर आहे ना मग दावण आहे ना गुंडाळायला सुरुवात करू. हे बघा इथून बांधले. हे बघा इथं आणि मोठे थोडे मरळ, फक्त आहे ना नीट पकडायला लागणार. दे बरं पिशवी दे मायक. ही मरळ आहे ना चांगल्याच मोठ्या साईजची. दरबार ह्यो गांज उचल पटकन. बघा टोपावरती घेतले, अजून सुद्धा आहे ना गॅरंटी नाही जोपर्यंत आहे ना आपण गांजामध्ये ठेवत नाही तोपर्यंत. हे बघा सोड. आणि ह्यो गळ सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतो, एकदमच जुना गळ आहे आणि जुन्या गळाला बघा मोठी मरळ भेटली.
चांगलाच अडकलाय त्याला. हे बघा. आणि हो गळ बघा तुम्ही, दाखव बरं जरा गळ,
जुना आहे ना लय.
लय जुना आहे. हे बघा इथं आहे मरळ, बारकी आहे. हे बघा थोडंच लागलं गळ, काय सांगता येत ना राहते म्हणून गळाला, मी सुटायला नाही पाहिजे ना आता. हे बघा हे बघा बाहेर पण निघून आलोय आणि टुपाच्या ना हवा घालवले, जिरून घेतल्यात. आता ना चाललोय घरी. आणि मरळ येत ना ते तुम्हाला ना घरी जाऊन दाखवतोय पाटीत वत्या वेळेस. हे बघा आलो आता घरी. पिंकी ना पिशवी काढून घेते. बरंच आहे म्हणे कपडे त्याच्यामध्ये पाण्यातले आणि टूप आहेत. हे बघा मरळे पण घेतल्यात पिंकीने काढून, दाखव वर उचलून. हे बघा इतके आहेत मरळे. आणि आता ना तुम्हाला पाटेमध्ये वतून दाखवतोय. पाट्यांचल. हे बघा इथे ना आता पाटेमध्ये वतून दाखवते. हे बघा एक चांगलेच मोठे साईजचे मरळे आणि सगळ्यांना चार आहेत मरळे. हे बघा एक बघा किती मोठे मरळे आणि बाकी तीन आहे ना बारीक आहे. हे बघा इतकले साईज आहे. तर आता ना जेवण आहे ना दुसऱ्या साईडला लगेच जाणार आहे आम्ही चिलापी पकडायला. आणि या साईडने ना पिंकी मार्केटला सुद्धा जाईल आणि आम्ही ना त्या साईडने जर मासे भेटले तर डायरेक्ट आम्ही सुद्धा ना मार्केटला येतोय त्या साईडने. चला जेवण घेतोय आणि लगेचच आहे ना दुसऱ्या बाजूला जाऊ, कारण तर आहे ना आजच्याला रविवार आहे आणि रविवारच्या इतकं गिराईक असतंय ना मार्केटला, तर एकदम भरपूर गिराईक असते. तर आता आहे ना पटापट उरकून जायचं आम्हाला, मासे भेटायलाच पाहिजे आजच्याला. हे तर भेटल्यात मरळी दावणीच्या. हे बघा एकदमच भारी काम झालंय. तसं पण मार्केटला तर जायचंयच. तर हे बघा दुसऱ्या साईडला येऊन पोहोचलोय आणि इथे ना त्या दिवशी सुद्धा आलतो तर चिलापी भेटलेले थोडे. आता बघू किती भेटतात. आजच्याला सुद्धा आलोय, थोडेफार भेटले ना तरी सुद्धा ना काही टेन्शन नाही, कारण तरी ना मरळी तर भेटल्यात. बघू आता गळ बांधून घेतोय आणि बघू मासे भेटतात. हे बघा आल्याबरोबर आहे ना एक चिलापी भेटली. हे बघा तर आता ना जास्त काय दाखवायला जमायचं नाही, आता पकडून घेतो भेटतात तर, आणि त्याच्यानंतर आहे ना निघता वेळेस तुम्हाला दाखवतोय. बघा तिकडे ना पाण्यामध्ये थांबायला लागतंय, त्या दिवशी तुम्ही पाहिलं असेल त्या साईडला आलोय. बघू आता गांजामध्ये ठेवून घेतोय. हे बघा रोहिदासला आहे ना चांगल्याच मोठ्या साईजची आहे ना चिलापी लागली, तुम्हाला आहे ना दाखवतो आता जवळून. आता जितका पाऊस झालाय ना हे बघा सगळे ना ओल्लं झालंय. बघा या साईडने दाखवतो एकदमच जवळून, इतकी मोठी आहे ना, हळूहळू घ्यायला लागणार आहे. लय माय लय मोठी चिलापी आहे. तुम्हाला आहे ना त्या साईडने दाखवतो आता तिथनं. बघा चिलापीची साईज बघा, खेटो खेटो हा ते बघा पकडली, लय मोठी, इतकी मोठी साईज आहे ना चिलापीची. ही बघा आण जवळ जवळ आण, जबरदस्त डायरेक्ट चिलापीची साईज बघा एकच नंबर. इतकी मोठी चिलापी लागली ना, दोन किलोची असणार आहे नक्कीच, डायरेक्ट दोन किलो कशी पण पहिल्यांदाच लागली इतकी मोठी चिलापी. तिचं तोंड बघा किती मोठं आहे, हे बघा तोंड किती मोठं आहे आणि चिलापीची साईज बघा. घे ठेवून आता. याच्यामध्ये सुद्धा आहे ना दोन तीन आहे बारीक बारीक आहे, अशी तर नाही चिलापी. त्याच्यामध्ये सुद्धा आहे ना थोडी मोठी आहे, तिच्या पुढे आहे ना काहीच नाही ते. ते बघा जात पण नाही त्या गांजामध्ये, लय मोठी आहे चिलापी. तर चला मी पण छडी टाकून घेतोय. आणि पाऊस आहे ना, पाऊस लय यायला लागलाय, हे बघा पाऊस पडतोय. हे बघा असं लोकेशन आहे या साईडचं. सगळ्या साईडला ना माशावाले आहेत बघा, तिकडं वरच्या बाजूला सुद्धा माशावाले आहेत. तर आता ना मार्केटला चाललोय आणि पाऊस तर इतका पडतोय ना, हे बघा आता थोडं कमी झालंय. तर बघा आता ना मासे घेतोय काढून, त्याच्यानंतर मार्केटला जायचं आता. हो बघा रोहिदास आहे ना आता मासे घेतोय काढून.
घेत येऊन चल, पाऊस यायला लागला आता. तर चला आता असंच आहे ना पलीकडे जायचंय. आणि हे बघा खालच्या बाजूला सुद्धा आहे ना खोल आहे, वरच्या बाजूला सुद्धा आहे ना खोलच आहे. फक्त आहे ना इतका जागा आहे, इथनं जे असं जायला लागतंय हे बघा. आणि आता आहे ना पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ना पाणी पण वाढायला लागलंय. तर निघून जायचं आता पटक्याने आहे ना पलीकडं. तर आता आहे ना मार्केटला पण येऊन पोहोचलोय. हे बघा मासे आता खाली घेऊन जातोय तिकडं. आणि गिराईक तर इतकं आहे ना, हे बघा आजच्या ना रविवार पण आहे, गिराईक भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो आता खाली जाऊन कोणते कोणते मासे थोडेफार दाखवतोय तुम्हाला. आणि आपल्या मरळी संपल्यात का नाही ते सुद्धा ना बघू.
त्यातले एक करा.
हे बघा चिलापी आणले आता, पिंकी जवळ दिले. बघा पावणे दोन किलो झाले चिलापी मोठी. त्याच्यानंतर इकडे ना पिंकी चिलापीच कापून घेते, बारकी येते ती अर्धा किलो झाली आता. चार मरळे होते सगळे आणि त्याच्यामधले ना दोन राहिल्यात आता.
तीन चार पीस करून दे.
हे बघा या साईडला सुद्धा ना भरपूर गिराईक आहे आणि मासे सुद्धा ना तिकडं आहेत वेगवेगळे. तर आता ना मोठी चिलापी कापून घेते. हे बघा
हॅलो. हा.
हे बघा आता आहे ना मरळ घेतले कापायला, अर्धा किलो भरले ते बारके होते ना मरळ. आता बघा त्याचे ना पीस बनवते पिंकी.
केवढे पीस करू बारीक? हे असे जिवंतच आहे, आता आणलं, सगळे जिवंत आहे. ते ना पैसे ना. एक लागते एक किलोला देऊ का? एक किलो करून देऊ? हा? अर्धा किलो लागते. अर्धा किलो घेतले तर अडीचशे.
या दोन्ही सांगा.
थोडंच लागतं एक किलो ला. एक बारीक टाकून एक किलो, एक किलो देऊ.
काय कमी जास्त नाही होणार.
किती दोन करायचे?
आता आहे ना तुम्हाला थोडेफार मासे दाखवतोय कोणकोणते आहेत ते. बरेचसे मासे आहेत मार्केटला. बघा त्या साईडला मरळ आहे बघा, मरळ आहे ना सहाशे रुपये किलो. इथं थोडे बारके मासे आहेत ते पन्नास रुपये पावशेर आहेत. हे बघा हे. आणि त्याच्यानंतर इकडं चिलापी आणि बारीक झिंगे आहेत. हे बघा इकडं इथं झिंग्या पण आहेत बारीक. आणि त्याच्यानंतर इथं पण मरळ आहे, आमचे सुद्धा आहे ना मरळ आहे. सहाशे रुपये किलो, चिलापी दोनशे रुपये किलो आहे. इथं नदीच्या गावरान मांगूर आहेत. हे बघा इथं त्यांचं तर रेट नाही माहिती मला. आणि ते आहे ना मरळ आणि डोक मासे आहेत तिकडं, ते चारशे रुपये किलो आहेत. आणि तिकडं सुद्धा आहे ना मरळ आहे, मरळ आणि चिलापी. चिलापी तर दोनशे रुपयेच किलो आहे. तर थोडे मागाशी वळंजी सुद्धा होती बघा, तिथं खाली ठेवली वजन करून, ते तुम्हाला दाखवते.
हे बघा इथं. आणि वळंजी सुद्धा आहे ना सहाशे रुपये किलो आहे. बाकी तिकडं सुद्धा आहे ना चिलापीच आहे. आणि पलीकडच्या साईडला सुद्धा ना जास्त करून तर चिलापीच आहे. तर बरेचसे मासे आहेत खाली आणि ते पण मस्त वेगवेगळे मासे, जास्त करून आहे ना मरळ आहे आणि वळंजी थोडी होती, बाकी चिलापी आहे. तर आता ना मासे सुद्धा आमचे संपले. तर आता आणलेले ना चिलापी ती लगेचच संपली आणि एकतर पावणे दोन किलोची होती ती, मोठी होती ती. तर आता ना निघालो आम्ही घरी. आता सुद्धा ना पाऊस यायला लागलाय. हे बघा पाऊस बारीक बारीक पडायला लागलाय. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा घरी चाललोय आणि वाटेतच बघा आम्हाला काय दिसलंय, बारीक बारीक पाखरं दिसतात ना पक्षी. तर ते ना चिखल घेऊन आहे ना दुसऱ्या साईडला ना पुलाला जाऊन आहे ना घरटं बनवतात. चिखलाचंच असतंय, मातीचं घरटं असतंय त्यांचं. हे बघा गेल्या सगळे ना पक्षी घेऊन गेल्या चिखल. बघा ह्या पुलाला असतंय त्यांचं घरटं खालच्या बाजूने. बऱ्याचशा वेळा आम्ही जातोय ना त्याच्या पुलाच्या खालनं, तर त्या वरच्या बाजूला ना त्यांचं घरटं असतंय.